तर हे बघा, हे नारळा नारळाला आहे ना मी, तर हे बघा नारळ आणलंय आणि हा पाणी हे तांब्या ठेवलाय. आता याला मी बांधून दाखवते. आपला तांब्या ह्याच्यापेक्षा जरासा मोठा आहे, त्यामुळे तुम्हाला ते उंचीला हे वाटतो, पण एक प्रकारे शिवल्यानंतर ना आणि घातल्यावर कसं दिसतं हे दाखवते तुम्हाला. आणि हा गेला ह्याचा पदर.
का करते?
हे बघा अशा पद्धतीने येणार आहे. तांब्या ह्याच्यापेक्षा थोडंसं उंच आहे, त्यामुळं ते व्यवस्थित निऱ्या इथे पडलेले दिसणार. हा तांब्या आपल्या घरातला साधा तांब्या आहे, त्यामुळं हे इथे असं हे होत नाहीये, पण हा व्यवस्थित दिसेल ज्यावेळेस आपण त्याला घालतो त्यावेळेस व्यवस्थित दिसेल. तर हे अशा प्रकारे दिसणार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. हा तर तुम्हाला माहीतच आहे, हा कालच शिवलेला आहे मी. तर हा पण मला असं वाटला की आपण नारळाला घालून बघावं, म्हणून मी ह्याला काढला बाहेर आत्ता. तर हे पण बघूयात आपण कसं दिसतं शिवलेलं. आणि हे आहे याचं पदर बघा, हा पण खूप छान दिसतोय, मोरपंखी कलर आहे आणि ह्याच्यावरचे जे निरे आहेत ना, हा खूप असं सुंदर असं पडलेला आहे. ह्याच्यामध्ये थोडा आपला तांब्यावर असल्यामुळे हे असं दिसणार आहे तुम्हाला. तर हे अशा पद्धतीने हे बघा, इतकं सुंदर आणि असे इतके मस्त निऱ्या वगैरे पडलेले आहे त्याच्या. आणि खरंच आईचा मुकोटा, दागिना सगळं आल्यानंतर इतकं मस्त दिसेल आणि इतकं भारी दिसेल ना, मला खूप आवडलं. तुम्हाला हाही ड्रेस कसा वाटला तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. त्यानंतर ना आपण शिवणार आहोत ह्या ब्लाऊजचा देवी आईला अशा पद्धतीने. त्यानंतर ना मग हे शिवणार आहोत, कारण ह्याची पण बॉर्डर खूप छान आहे आणि मला पण खूप मस्त वाटलं आणि आवडलं. तर आता हा एक झाला, हा एक झाला, हा एक झाला आणि हा एक झाला. जवळपास आपल्या लक्ष्मी आईला चार साड्या झाल्या. जवळपास आपल्या लक्ष्मी आईला चार साड्या झाल्या. मला खूप आवडलं, मस्त वाटलं. आणि हाच तुम्ही ड्रेस वगैरे म्हणजे हे सेट तुम्ही जर बाहेर घ्यायला गेलं तर तुम्हाला खूप भरपूर म्हणजे भरपूर दागदागिने वगैरे हे ते घातलेले असे चार्जेस तर भरपूर असतात, मला तर माहिती आहे, कारण मी चौकशी करायला गेली तेव्हा आहे ना मला असा शिवलेला साडेतीनशे चारशे सांगितलं होतं, कारण एक छोटासा मंगळसूत्र होता आणि खाली एक असा लक्ष्मी हार होता आणि एवढं होतं. त्याला साडेचारशे रुपये सांगितले होते, कारण हा वर्क वगैरे हे असतो म्हणून. आणि ह्या टायमात आणि ह्या वेळेस तर खूपच महाग असतो.
प्रश्नच नाही. तर मला तर खूप आवडलं आणि आपली मावशीच आहे म्हणल्यावर तिने मला ब्लाऊज पीस उधारी दिलीच होती. तर म्हणलं चला शंभरला तर शंभरला, तर आपण असं फाडून ह्याचं करूया. तिने मला ओरडला, गो एवढं छान ब्लाऊज पीस तू फाडणार का? मी म्हणले हो ठीक आहे ना, आपण लक देवी आईसाठी साडी घेतोय तर लक्ष्मी आईला पण नवीन साडी पाहिजे का नाही नवरात्रीमध्ये, म्हणून मी असं डोकं चालवलं. तिला असं ना तसं नंतर आपल्याला पैसे द्यायचेच आहेत, तर म्हणलं चला आपण बघूयात. तर तुम्हाला हा शिवलेला ड्रेस कसा वाटला नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर आलेलाच आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ पाहायलाही विसरू नका. तुमची साथ माझ्यासोबत अशी शेवटपर्यंत असू द्या. तर चला आता मी ह्याचं पण घेते करायला. आणि राहिलं हे, तर हा कापड मी आणि हा बॉर्डर मी स्वामींसाठी ठेवलेला आहे. हा मस्त आहे, मला खूप आवडला म्हणून मी ह्याचा कट करून घेतले. आता ह्याचंच मी स्वामींना शॉल करणार आहे आणि ह्याचीच मी स्वामींना टोपी करणार आहे. टोपी करताना मी व्हिडिओ काढणार आहे आणि तुम्हाला शेअर मी करणार आहे, तर तुम्ही नक्की तो व्हिडिओ पहा. Bye bye.